पवित्र श्रावण आणि पवित्र श्रावण निमित्त देगलूर शहरामध्ये नागोबा मंदिर येथे आज आपण पाहू शकता की आज नागोबा मंदिर येथे आज अनेक महिलांनी आज दर्शनासाठी गर्दी केलेली आहे. आणि आपण पाहू शकता देगलूर शहरातला हा थेट प्रक्षेपण आणि श्रावण सोमवार एक पहिला झालेला आहे आणि श्रावण निमित्त नागपंचमी हा आज दिवस आहे. नागपंचमी निमित्त अनेक महिला इथे दर्शनासाठी रांग लावलेल्या आहेत आणि आपल्या सोबत या मंदिराचे आपले अध्यक्ष तसेच आप्पा त्यांचं आज सोबत आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल की आज श्रावण पहिला सोमवार गेला आहे, आज नागपंचमी दिवस, आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनेक महिला मोठ्या संख्येने आज या दर्शनासाठी गर्दी करत आहेत.
दरवर्षीप्रमाणे याच्यापेक्षा जास्त गर्दी आहे आणि लोकांचं भावना फार वाढलेला आहे. चांगलं दर्शन होत आहे, समाधान शांती आहे इथं.
शांतपणे पाळत आहे. काय सांगाल की आज दरवर्षी आपण या नागोबा मंदिरचे सेवा मंडळ आहेत, त्या मंडळातून आज अनेक देगलूर शहरातील जे भाविक भक्त आहेत त्यांच्यासाठी आपण चांगली सुविधा करता देगलूर शहरामध्ये.
कसं आहे, यावर्षी पण आम्ही जेवढं दरवर्षी जसं प्रयत्न करतो त्या यावर्षी तेवढं तसंच प्रयत्न करायचं हे केलं आणि सगळ्यांना दर्शन भेटत आहे, वेळोवेळी व्यवस्थित करत आहे.
हा जो श्रावण लागलेला आहे, आज पवित्र श्रावण, या श्रावण निमित्त पहिला सोमवार झालेला आहे, दुसरा आज नागपंचमी, या निमित्त देगलूर शहरामध्ये आज जो आपण पाहत आहे गर्दी गेल्या वर्षीपासून या वर्षी थोडं जास्त दिसते.
पहिला सोमवार आहे. हो हो, दरवर्षी गर्दी वाढतच आहे. नागोबा मंदिरचं जे आमच्या देवस्थानाचं आशीर्वाद आहे प्रत्येकांना भेटत आहे आणि सगळ्यांना देवाचं माहिती असल्यामुळे गर्दी दररोजच्या रोज वाढतच आहे, हमेशा दरवर्षी वाढतच आहे. जनतेना देव मंदिराबद्दल देगलूर तालुक्यात एकच मंदिर आहे.
किती वर्षापासून आपण सेवेत आहोत?
आम्ही लहानपणीपासून इथंच आहोत. आमची गल्ली एकच आहे, दुकान वगैरे सगळे एका जागी असल्यामुळे लहानपणीपासून इथं आमचे गल्लीवाले सगळे भरपूर आहेत. गंदीगोडे अप्पा आहेत, दातावर आहेत, संगम अशोक पाटील आहेत, गंगाधर पाटील आहेत, सगळे आम्ही भरपूर जण आहेत इथं गल्लीमध्ये. सगळ्यांची सेवा लाभते, सगळ्यांची सेवा लाभते इथं. सगळेजण सेवेकरी आहेत, सगळे मिळून मिसळून करतो.
काय नाव सर?
माझं नाव संतोष मरतोळे.
सर आपलं नाव?
अशोक देवापूरकर.
देवापूरकर. पाटील, या क्षेत्रामध्ये आपण जो सेवा करीत आहे नागोबा मंदिर ट्रस्टची सेवा मंडळ, किती वर्षापासून परंपरा चालते?
बरेच वर्षापासून नागोबा मंदिर लहानपणा असताना कमी कमी 25-30 वर्षापासून चालू आहे आणि एवढ्या एवढ्या लोकांची भावना जास्त आहे आणि मंदिरामुळे फार गर्दी व्हायला दरवर्षाला श्रावण मासामध्ये चांगला होते, शिवरात्र पण चांगला होते आणि देगलूर तालुक्यामध्ये बरेच भरपूर मार्केटमध्ये भंडारा वगैरे प्रसाद चांगला होतो.
पवित्र श्रावण निमित्त आज देगलूर शहरामध्ये नागोबा मंदिर येथे मंडळा येथे अनेक अनेक महिला मंडळी आणि ते आपल्यासोबत ताई जोडले गेले. ताई, अनेक भाविक भक्त श्रावण सोमवार पवित्र झालेला आहे. श्रावण निमित्त आज अनेक नागोबा मंदिर सेवा मंडळ ट्रस्टच्या नात्यानं अनेक महिला रांगेत लागल्या आहे, काय सांगा?
काही नाही, असंच नेहमी सारखं गर्दी हो, दर्शनाला येवो सगळ्यांनी, आम्ही सोय करू त्यांची सगळ्यांची. सगळे शिस्तीत आहेत. पोलीस कर्मचारी आम्हाला खूप हेल्प केलेले आहे त्याच्याबद्दल.
आणि तुम्ही पण यायला दरवर्षी रिपोर्ट घ्यायला, त्यामुळे तुमचंही धन्यवाद सगळ्यांचं.
नाही, देगलूर शहरामध्ये आपण एवढी सेवा करता, अनेक वर्ष या भाविक भक्तांची जे सेवा देत असतो, अनेक वर्षापासून सेवेत आहात.
हो, सेवेत आहोत आम्ही. जवळजवळ आम्हाला 11-12 वर्ष झाले. आम्ही 12 वर्षापासून असेच सेवा करतो सगळ्यांची. कुणालाही तकलीफ होऊ नये म्हणून आम्ही पोलीस कर्मचाऱ्यांना, लेडीजना बोलवून सगळे शिस्तीत लाईनीत वगैरे सोडतो, कुणालाही त्रास होऊ नये म्हणून सगळी व्यवस्था करतो लेडीजची.
जसं की पाहू शकता की आपण आपल्यासोबत ताई होते आणि अनेक वर्षापासून ही परंपरा आहे आणि देगलूर शहरामध्ये हे प्रसिद्ध नागोबा मंदिर जो देगलूर शहराच्या मुख्य बाजारपेठेत आहे, परंतु आज पाहू शकता की चांगली सुव्यवस्था झाली आहे आणि भाविक आपल्या महिला मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी आलेल्या आहेत. तर काय सांगाल, दर्शनासाठी आपण आलो, काय नाव?
निकिता साईनाथ अंकमवार.
कोणतं गाव?
देगलूर.
पाहू शकता की भाविक मोठ्या प्रमाणे आज रांगात दर्शनासाठी लागले आहेत. काय नाव ताई?
फुलं.
नाव.
हा, चांगलं दर्शन होते, समाधानच करते. आज कमीत कमी म्हणजे 20-25 वर्ष, 30 लहानपणापासून बघते, छानच आहे.
लहानपणी 20 25 वर्षापासून हे ताई येत असतात आणि दरवर्षी श्रावण हा महिना पवित्र सण जो पहिला आज नागपंचमी निमित्त अनेक महिलांनी इथं आपण पाहू शकता.
ना.
ताई आज जो रांगेमध्ये आहेत आपण नंबर जवळ लागले, नंबर आपलं आज जे रांगेत उभं राहिले तेव्हापासून उभं राहिले, अर्धा तास झाला, नंबर तुमचा लागलाच नाही लवकर.
हा, अर्धा तास झाला. हम्म.
जसं की पाहू शकता की देगलूर शहरामधला हा मुख्य नागोबा मंदिर जो सेवा मंडळ आहे, ते सेवा मंडळाची सेवा तिथे अनेक पदाधिकारी आपल्या समोर त्यांचं आपण ऐकलं की देगलूर शहरामध्ये एक चांगली सोय सुविधा आणि जे महिला मोठ्या प्रमाणात महिला भगिनी इथं आलेल्या आहेत त्यांनी रांगेत सुद्धा शांतपणे असं दर्शन घेत आहेत. आणि आपण पाहू शकता की देगलूर नागोबा मंदिरचा थेट प्रक्षेपण देगलूर शहरावर मी सय्यद समी, जनतेचे मत, देगलूर.
कार्यकर्ते.
फेकून देऊ फोडून.